नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोलापूर येथे संगमेश्वर महाविद्यालयातील कुमारी नेहा अय्यरने रचला बोर्डात इतिहास. पहा सविस्तर वृत्त. एच एस सी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला व संगमेश्वर महाविद्यालयातील कुमारी नेहा शंकर नारायण अय्यर या विद्यार्थिनीने बोर्ड परीक्षेत इतिहास विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवून इतिहासच रचला. या निमित्ताने महाराष्ट्र राज्य इतिहास परिषदेच्या वतीने राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, सोलापूर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संजय जाधव सर, उपप्राचार्य प्राध्यापक प्रसाद कुंटे, पर्यवेक्षक प्राध्यापक मल्लीनाथ साखरे, कला विभाग प्रमुख शिवशरण दुलंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शुभेच्छा देताना प्राध्यापक कलशेट्टी म्हणाले की सोलापूरमधील संगमेश्वरची नेहाने सोलापूरचा इतिहास राज्यात रचला, कारण इतिहास विषयातून पैकीच्या पैकी गुण मिळवणारी ती पहिलीच विद्यार्थिनी ठरली आहे. खऱ्या अर्थाने नेहा अय्यरने सोलापूरचे नाव उज्ज्वल केले आहे. तसेच पुण्याचा इतिहास अय्यरने मोडीत काढला असे मत प्राध्यापक कलशेट्टी यांनी मांडले. तसेच शुभेच्छा देताना उपप्राचार्य कुंटे यांनी नेहाला भविष्यात क्लास वन अधिकारी बनून संगमेश्वरचे नाव उज्ज्वल करशील असे सांगितले. तसेच यावेळी सोलापूर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संजय जाधव सर यांनीही चार हुतात्म्याच्या नगरीतील अय्यरने बोर्डात नाव कमविले, निश्चितच स्पर्धा परीक्षेतून पुन्हा एकदा ती देशभरात सोलापूरचे नाव उज्ज्वल करेल अशा शुभेच्छा दिला. तिला मार्गदर्शन करणारे इतिहास विषयाचे प्राध्यापक शंकर कोमुलवार सर यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. सदर कार्यक्रम संगमेश्वर महाविद्यालयातील ग्रंथालयात पार पडला. अनेक शिक्षक व विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते.